घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
जनतेचा विकास हाच भाजपचा अजेंडा असून राजकारणाचा धंदा करणाऱ्यांना कोणीही भुलणार नाही. मिरजेतले नगरसेवक आणि जनता आमच्या बरोबर आहे, असे मत खासदार संजय काका पाटील यांनी व्यक्त केले. मिरजेत प्रचार दौऱ्यादरम्यान बैठकीत बोलत होते. सांगली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संजय काका पाटील यांनी मिरज शहरात आज दिवसभर दौरा केला. या दरम्यान विविध ठिकाणी भेटीगाठी आणि बैठका घेतल्या. शेतकरी चौक, मिरज प्रभाग क्रमांक 7 येथून प्रचार शुभारंभ करण्यात आला. ब्राह्मणपुरी, पटवर्धनवाडा, बसवेश्वर चौक, बुधवार पेठ, मेंढेमळा, भानू तालीमजवळ, कबाडेवाडा, धनगर गल्ली, डोणगे गल्ली, समतानगर, पंढरपूर रोड, रेणुका मंदिर भेट, शास्त्री चौक असा प्रचार दौरा करण्यात आला. पालकमंत्री सुरेश खाडे, ज्येष्ठ नेते दीपक भाऊ शिंदे म्हैसाळकर, पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, सांगली शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, संजय चौगुले, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, युवा नेते सुशांत खाडे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते या दौऱ्यात सहभागी झाले होते. संजय काका म्हणाले, मिरजेतील काही लोकांनी राजकारणाचा धंदा मांडला असून अशा बाजार बुणग्यांना जनता योग्य वेळी धडा शिकवेल. पक्षाने ज्यांना 2 वेळा स्थायी समितीचे सभापती पद दिले त्यांनी पक्षाशी गद्दारी केली आहे. ते ज्या जातीत जन्मले त्या जातीच्या तत्वांनाही त्यांनी तिलांजली दिली आहे. अशा लोकांच्याकडे दुर्लक्ष करून भारतीय जनता पार्टीच्या विकास कामांकडे आपण लक्ष द्यावे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाची वाटचाल महासत्तेकडे होत आहे. त्याचा विचार करून लोकसभा निवडणुकीत मिरजकरांनी भाजपाला मताधिक्य द्यावे, असे आवाहन संजय काका पाटील यांनी केले.
की ज्यांनी राजकारणाचा धंदा केलेला आहे, ज्या जातीमध्ये ते जन्माला आले त्या जातीतलं एकही तत्व न पाळणारी माणसं दोन वेळा भारतीय जनता पार्टीनं दोन्ही मुलांना स्टँडिंगचं सभापती पद दिलं, भाजपनं दिलं. त्यामध्ये भाऊंचा किती वाटा आहे, माझा किती वाटा आहे, आम्ही इथं बोलणार नाही, कारण आम्हाला माहिती होती ही माणसं काय आहेत. आणि ज्यांनी प्रास्ताविक केलं ते आमचे मोहन वाटलेजी आणि माधवराव गाडगे, उपस्थित सगळ्या माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, जी खंत तुम्ही इथं व्यक्त केली ती मी त्या संजय चौगुलेंच्या घरामध्ये मांडली. काही बाजार मुंग्यांना तिथं संधी दिली, आपला उपयोग करून घेतला. दोन वेळा स्टँडिंगमध्ये माणसं गेली, दोन्ही पोरांना स्टँडिंगचं चेअरमनशिप दिली.
Bureau report, 7 Star News, Vita.